सावधान राजा भीम
अंकुश लाडू पद्म परशु.
एक विचार कृष्ण नवरा.
तर नमस्कार मित्रांनो, अक्षय राणे यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पाठचा ब्लॉग तुम्ही बघितला आणि मी आलेलो आहे गावाला. हा ब्लॉग होता तो सप्त्याचा ब्लॉग होता, चोवीस तास भजनाचा ब्लॉग होता. आणि आज आहे तुळशीचं लग्न आणि कोकणामध्ये तुम्हाला दाखवणार आहे तुळशीचं लग्न पारंपरिक पद्धतीने कसे लावले जाते. आणि आपण भाऊ पण आलेला आहे साहिल आणि भाई बघा
त्यानंतर लावा
लावणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. कलर बिलर मारलेला आहे त्याचा आपल्याला शॉर्ट्स घेता नाही आले.
हाय ह्याची मावशी आणि ह्याची मम्मी ती माझी मावशी आणि ही बडबडी आहे.
हाय हा हा का आणि ही कोण?
मी काय चपाती काढणारी मुलगी.
हा का? आणि तू कोणता तू कोणता काढणार मुलगा? तू कोणता काढणार मुलगा?
लाजरा लाजरा लाजतो.
कोणता? कोणती लावलेले आहेत मस्त रांग पूर्ण असे लावलेले दिवे लावलेले आहेत, मस्त वाटतंय पण. मस्त वाटतंय पण, एक नंबर चालू आहे युट्यूबला. हम्म. हा का, म्हणजे तिथे एक लावणार, नंतर एक समोरच्या घरात, मग आमच्या इथे, नंतर मग चालू असं या साईडला चालवलेलं आहे.
पैसे दे, पैसे नाही घेणार आहे.
मग मला फोन
मग द्या पाचशे रुपये, पाचशे द्या.
मग पुढं पुढं.
लेख बागीशी यावी ना.
भूषण सारे राष्ट्र धुरीन हे कतिती कीर्ती करा उज्ज्वल गारस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा. देवो सदा मंगल.
शुभ लग्न.
हे बापा.
तेवढंच आहे ते.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्माण्यवती वेदिका सीता वेत्रवती माशुर नदी ख्यातो गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्यन सदा मंगल
सरळ उभा राहा.
शुभमंगल सावधान.
शिवलग्न.
हा.
मंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी कन्या सगुण वरानुपवरा कौन्या सीम्या देई जे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी सम मने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
वर पकडा. अरे काय घाबरतो? लाव. उसके ती.
अंकुश लाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागुऱ्या नजुने प्रेमे बरा नाथ तो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्यान सदा मंगल शुभलग्न.
सावधान.
रुक्मिणी नयनी देखो चिंता करी कन्या आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी सणा तू म्हणे रुक्म्या पुत्र वडील त्यासी पुसरे पर्यंत शिवलग्न सावधान.
निगो अंगना गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुनी गोरा शशंक कानना पाचूचे पदक पदक स्थळी स्मरमनी श्री देवकी नंदन शिवमंगल
तांदूळ वाटतोय. हा अक्षता. बोल बोल बोल.
पप्पा, पप्पा,
सावधान.
मूळ म्हणून या प्रथम दे कन्या निघे सासरी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळतो खेचरी बाली कुंकुम लावूनी कळनवे ओटी.
आजे
गिरिजा कृष्णाजसी रुक्मिणी सिंधूला सरिता तरू शीतलिका चंद्राजसी रोहिणी रामासी जनका प्रियदसी सावित्रीच देवव्रता तैशी वधू साजिरी वरितसे हर्षे वरा सियाता शुभंगल.
सावधान.
मूर्ती गणेशा तुझी देवी मंगळ शारदे सहित मी ध्यातो तुम्हा सियाजी येवोनी
हा, कशाला चालू आहे तुळशीचं लग्न?
शुभ मंडपी वधूवरा देवोनिया शीशदा येची नम रपदी तुझ्या विनवणी कुर्यां सदा मंगल शुभ लग्न.
मालाकार परस्परे करगळा घालोनी गो पांगणा गाती नाचती
बोला ना डबल डबल चालता. पाहती
ती अवधिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओढिले उजगुणी गोऱ्या संशा कानन पातूचे पदकस्थळी स्थिरमणी श्रीदेवकी नंदना शोधना.
सावधान.
पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापते ऐसे हे अवतार सात मगतो द्वांपारीचा आठवा श्रीकृष्णा कलिमाजी बोध नववा कलंकी पुढे दावा शुभ लग्न.
झाले मूळ म्हणोनिया प्रथम दे कन्या निगे सासुरी माता गा लुनभूषणे म्हणतसे सांभाळतो ते चरी वाली कुमा कुमलावुनी पलनवे ओटी मध्ये घातले बाळा तम जय होय
हा ठीक आहे.
गोविंद.
भर पिशवी भर पूर्ण. थांबा, पिशवी भरल्याशिवाय जाणार नाही तो आता.
दोन ह्याचा एक दे, ह्याचा ह्याचा ह्याचा.
सगळ्यांचे घे, सगळ्यांचे घे. हा, सगळ्यांचे भरतोय काय?
माझी चप्पल
मुंबईला मुंबईला घेऊन जाणार.
गावच्या पोहे तिथे. हे बघ, याही अर्धी भरलेली.
हा, चला चला, खाली बघा का आता. आता इथून आपण शॉर्ट नाही घेऊ शकत कारण अंदर आपल्या बॅटरी चालू करायला लागणार आहे आपल्याला इथे.
परस्परे कळगळा घालोनी गो पांगला गाती नाचती पाहती अवधिया. एका जगत जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी. गोऱ्या शशा कानला पाचूचे पदक तै स्मरमणी. श्री देवकी नंदन शुभ लग्न.
सावधान, शुभ लग्न सावधान. मच्छा पासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती तेत्री वामन परशुराम तिसरा ऐसे
राम सीतापती
तापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कली माझी बोध नववा कलंकी पुढे धावा.
हाय.
भरून घ्या का पूर्ण.
दोन टाक. पहिल्यांदा दोन मागतो. ह्याचा ह्याचा ह्याचा
दे.
तो कोणता ह्याचा?
माफ करू नको, माफ करू नको, सगळ्यांना दे बरोबर. हे तिच्या आता लावलेलं आहे.
ए पप्पा घाबरतात तुझ्यासारखे नाही पप्पा.
हा.
हे लाव, घाबरला घाबरला, ए घाबरला.
काय रे फुटका इथे तू लाव ना.
ए, लागतोय चटकाना. लाव. ते काहीच नाही, घाबरतो.
काय करतोस काय तू?
हा आता वाजले, आता वाजले. हे चालू आहेत रे आज. झाले अजून चालू आहे का?
ए
एक दोन चालू आहे तिथे बघ, वरती पेटतंय. जाम लेट आहे.
ए माय छोटीच आहे.
लाव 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 चक्र लाव साहिल, चक्र लाव दे.
साईड पण लाव, साईड बघ. हे दोन, हे दोन लाव, हे दोन.
नाना इकडे दे नाना. हा हे घ्या, इकडे द्या. इथं वर ठेवा, वर ठेवा, ठेवा वर.
साहिल फुटेल ते.
इथं वर ठेवा इथं.
काय तू घाबरतो? जास्त ठेवतो एका साईडला ठेवता.
सगळे यार तू साहिल घाबरतोय जास्ती. हा
बाहेर लावतोय.
खाली उडली हा का ती?
ए, अरे
साईड हो ना तू. काय साहिल यार,
साहिल चक्री घाबरवतोय, चक्री चक्रीला घाबरतोय.
नाही लागली, नाही पेटली.
काय तुला दिसत नाही तुला? काय तू साई लावतोय?
<laughs>
अरे.